चांदशिरदवाडात संपूर्ण वातावरण भगवेमय. शिवबसव जयंतीनिमित्त घोडे रथयात्रा व पारंपरिक वाद्याचा गजर. चांदशिरदवाड येथील समस्त लिंगायत व मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा बसवेश्वर यांचं संयुक्त जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण वातावरण भगवेमय झालं होतं. मिरवणुकीत घोडे, रथ, भगवे झेंडे व पारंपरिक वाद्याचा समावेश होता. आबालवृद्ध व महिलांनी शिवबसव मिरवणुकीत सहभाग घेऊन शिवबसव यांचा जय जयकार करून जयंती सोहळ्याला एक उंची निर्माण केली. गावातील मराठा व लिंगायत समाज एकत्रित येऊन यंदाची शिवबसव जयंती वेगळ्या पद्धतीनं व सर्व समाजाला समाविष्ट करून जयंती साजरी करण्याचा निर्धार केला होता. या मिरवणुकीत सर्व समाज बांधव सहभागी झाले होते. 13 घोडे, 11 रथ, एक संप्याची बँड कंपनी, जय शिवराय लेझिम पथक माद्याळ, जनवाड येथील मर्दानी खेळ पथक यांचा मिरवणुकीत सहभाग होता. यावेळी प्रारंभी शिवबसव फोटोचं पूजन शीतल पाटील दाम्पत्य यांनी करून पुष्पहार अर्पण केला. रथाचं पूजन हालसिद्धनाथ कारखाना संचालक रामगोंडा पाटील, अश्वपूजन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेश खोत, श्रीफळ आनंद पाटील, आयुध पूजन आपासाहेब इंगळे, मिरवणुकीचे उद्घाटन संजय पाटील, विश्वास नलवडे, नारायण हिरवे, प्रकाश पाटील व रवींद्र स्वामी यांच्या हस्ते झाल्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी सवालधारकांचा सत्कार संदीप खोत, काका खरपे, अजित तोडकर व संजय हटकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर महादेव मंदिरापासून ते गावातील प्रमुख मार्गावरून रथातून छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमा मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत रथातून सवालधारक, घोड्यावर स्वार झालेले विविध वेशभूषेतील बालचमू, लेझिम पथक, मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिके, तर महिलांनी फेटे बांधून या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. फटाक्यांची आतषबाजी व शिवबसव नामाचा गजर करण्यात आला. यावेळी संपूर्ण वातावरण भगवेमय झालं होतं. यावेळी महादेव मंदिर सेवा समिती, शिक्षक group, Morya group, Deva group, Om group, Tiranga group, Basav युवा मंचचे कार्यकर्ते, महिला, लिंगायत व मराठा समाज बांधव, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरदवाडहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.